Mahabharat युद्ध संपल्यानंतर युधिष्ठिराला राज्यपद मिळाले. त्यानंतर भगवान कृष्णांनी तिथून जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी वेदव्यास आणि ब्राह्मणांचा सत्कार करून पांडवांचा निरोप घेतला. त्या सर्वांनी भगवान श्रीकृष्णांचा मोठा सत्कार केला. त्यानंतर श्रीकृष्ण सात्यकी आणि उद्धवासह द्वारकेला जाण्यासाठी म्हणून रथावर आरूढ झाले. त्याचवेळी उत्तरा समोरून पळत आली आणि भगवान कृष्णांना प्रार्थना करू लागली. हे जगदीश्वरा, हे देवा, हे आदिदेवा, आपण महान योग्य आहात. माझे रक्षण करा. या लोकात मला अभय देणारा आपल्याशिवाय दुसरा कोणीही नाहीये, कारण इथे प्रत्येकजण दुसऱ्याच्या मृत्यूला कारण होत आहे. आपण सर्वशक्तिमान आहात. माझ्याकडे तप्त असलेले लोखंडी बाण वेगाने येत आहे. हे प्रभू, मला हा भस्म करून टाकेल, मला त्याची चिंता नाही, परंतु तो माझ्या गर्भाला धक्का पोहोचवू नये, कारण यामध्ये पांडवांचा वंश वाढत आहे. तिचे करुण वचन ऐकून भगवान समजून चुकले की अश्वत्थामानेच पांडवांचा वंश नाहीसा करण्यासाठी ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला आहे. जळत असलेले 5 बाण आपल्याकडे येत असलेले पांडवांनी त्यावेळेस पाहिले, म्हणून त्यांनीही आपली अस्त्रे सज्ज केली. सर्वशक्तिमान भगवान कृष्णांनी आपल्या अनन्य प्रेमी भक्तांवर संकट आलेले पाहून आपल्या सुदर्शन चक्राने त्यांचे रक्षण केले. योगेश्वर श्रीकृष्ण सर्व प्राण्यांच्या हृदयात आत्मरूपाने विराजमान आहेत. पांडवांची वंशपरंपरा चालू राहण्यासाठी त्यांनी आपल्या मायेने उत्तरेला आच्छादित केले. जरी ब्रह्मास्त्र हे अस्त्र आहे तरी त्याला प्रतिकार करण्याचा कोणताही उपाय नाही, तरी भगवान श्रीकृष्णांच्या तेजासमोर आल्यावर ते शांत झाले. यात आश्चर्याचे काहीच कारण नाही, कारण भगवान श्रीकृष्ण तर स्वतः आश्चर्याचे निधान आहेत. ते स्वतः अजन्मा असूनही आपल्या योगमायेने या विश्वाची उत्पत्ती, रक्षण आणि संहार करतात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण जाण्यासाठी निघाले तेव्हा ब्रह्मास्त्राच्या ज्वालांतून मुक्त झालेल्या आपल्या पुत्र आणि द्रौपदीसह सती कुंतीने भगवंतांची स्तुती केली. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. हे श्रीकृष्णा, वासुदेवा, देवकीनंदना, नंदगोपांचे लाडके बाळ गोविंदा, आपणास आमचा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. श्रीकृष्ण माता कुंतीला म्हणाले, आजवर तुम्ही माझ्याकडून काहीच मागितलं नाही, आज काहीतरी मागा. कुंती माता हात जोडून बोलू लागली, हे वासुदेवा, तूच माझा आधार आहेस. सुखात मी तुला विसरते, म्हणून मला दुःखच दे, जेणेकरून मी तुला विसरूच शकणार नाही. कुंतीचे डोळे अश्रूंनी भरलेले होते, पण चेहऱ्यावर शांत भक्ती होती. श्रीकृष्ण अंतर्मुख होऊन तिच्या भक्तीला नमस्कार करतात. श्रीकृष्ण कुंतीला अभिवादन करतात आणि रथ पुढे जातो. ही आहे भक्तीची खरी ओळख, जिथे दुःखही भगवंतांच्या आठवणीसाठी स्वीकारलं जातं. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.